ना नमस्कार नमस्कार प्रथमता तुमचं अभिनंदन म्हणता येईल कारण की या सगळ्या वादग्रस्त प्रसंगातून तुम्ही बाहेर पडले आणि पुन्हा एकदा जोशमध्ये मैदानात तुम्ही दाखल झाले आणि सर्जाला आहे काय सांगाल कसं नेमकं कारण की या प्रकरणाचा सगळ्यांनाच म्हणजे एक रोख लागला होता की काय तोडगा निघतो नक्की व्यवहार काय आणि या गोष्टी का घडल्या व्यवहार हा व्यवहार झालेलाच होता गैरसमजातून हा प्रकार झाला होता माझ्या आणि विजय पाटोळेंचे आणि अरुणचे आमचे फार जुने संबंध होते अजून वीस पंचवीस वर्षाचे संबंध होते ज्या टायमाला हे प्रकरणाचा जेव्हा तोडगा निघाला तो आमच्या वीस वर्षाच्या संबंधातूनच निघाला आपण बिघडलं काय होतं नेमकं म्हणजे बिघडलं असं काय होतं थोडासा दुखला होता प्रत्येकाचा कुठेतरी होतो एक झाला त्याचा गैरसमज झाला तो आम्ही जेव्हा अरुणाने समोर बसलो त्या टाइमला तो, तो गैरसमज दूर झाला मग हे तुम्ही समोर समोर नसल्यामुळे हे गैरसमज वाढत समोर समोर नसल्यामुळे हा गैरसमज वाढला कारण की पंचवीस वर्षा पासूनची जी दोस्ती होती त्या दोस्तीला कुठेतरी गालबोट लागत होतो लागला आमचा गालबोट आणि अख्या महाराष्ट्राने आमच्या म्हणजे याच हे बघितलं मजा घेतली का मजा घेतली आणि तो प्रसंग काय होता कारण तो प्रसंग त्यावेळेस आम्ही बघत होतो तुमच्याकडं पोलीस स्टेशन असेल किंवा बाकीच्या ज्या गोष्टी सोशल मीडिया असेल त्याच्यावर ट्रोलिंगचा जो विषय असेल तो प्रसंग स्वतः मी असेल अरुण असेल आमचे भाऊ असतील किंवा आमचा अख्खा परिवार आणि सर्जा ग्रुप असेल काही आम्ही त्या प्रसंगातून कसे निघालो आमचं आम्हाला माहिती आहे पण आई एक आमचं सगळं जसं पहिले जसं होतं तसं हिशोबाने आमचं सगळं हे झालं आता कसं ठरलं ठरलं नाही वगैरे असं काहीच नाही जशी आमची मैत्री होती तशीच झाली आज तो, तो आम्हाला भावासारखा आला आम्ही आता इथे एकत्र जेवलोय तो आता मैदानात गेला ज्या दिवशी याच्यावर तोडगा निघाला त्या दिवशीचा प्रसंग सांगा काय घडलं नेमका नाही ज्या दिवशी असं घडलं की एकवीस तारखेला आम्हाला मैदानाला पळायचं होतं आम्ही संध्याला मुंबईवरून वरती आणला होता वरती आणल्यानंतर मेन गोष्ट आहे गोष्टी जावेद भाईंनी आमची घडून आणली प्रताप नाना असतील नाना असतील आप्पा असतील बबलू चा वडील हे दिवसभर hmm. आमच्या सगळ्या चर्चा झाल्यानंतर संध्याकाळी पेटणा केलं एम एम नानांच्या ऑफिसला आमची फायनल मिटिंग झाली आणि तिथे आमच्या प्रकरणावर तोडगा पडला पेलवान होते स्वतः स्वतःला विलास पेलवान होते आणि तोडगा त्याच्यात तर काय निघाला मग जे जे चालू तसंच काही प्रॉब्लेम फक्त झालेला गैरसमज होता तो दूर झाला बाकी काय नाही बरं एकदा फोडून सांगा ना नेमकं काय याच्यानंतर काय होईल म्हणजे आता सरजा आता मुंबईला जाणार आता मुंबईचं मैदानी चालू होत आहे आणि महिना मुंबईला होता एक दीड दोन महिने मुंबईला होता परत मुंबईला रुटीन चालू राहील आता या सगळ्या गोष्टी विजय पाटोळे आणि मी अरुण सर्जा ग्रुप जसा एकत्र राहत होता तसं याच्यानंतर पण आम्ही एकत्र राहणार आता याच्यात काय ना सहकार्य महत्वाचं कारण की तुम्ही मुंबईहून येता आता किती अंतर पडतो मुंबईचं आणि इकडे नाही तीनशे साडे तीनशे किलोमीटर या भागात तीनशे चारशे किलोमीटर प्रवास करायचा आहे आणि इकडे यायचं म्हटलं तर कोणाचं इकडचं असो की तुमच्याकडचं असो इकडचं सहकार्य आम्हाला सगळ्यांचंच आहे अकिल ड्रायव्हर असतील बबलू चा असतील स्वतः विजय पाटोळे असतील बाकी जेवढी जी आमची पहिली जुनी मंडळी आहे तेवढी सगळी बरोबरच आहे ना ग्रुप आणि या सगळ्या प्रकरणात कोणाचं सहकार्याला आपलं आता सहकार्य तसं जी घाटावरची बैलगाडी संघटना आहे त्यांनी आम्हाला केलं त्यानंतर आम्ही राहुल भाईंकडे गेलो होतो राहुल करून जे काय खरी परिस्थिती ती ती आमची बाजू होती सांगितली त्याची बाजू ऐकली त्याच्यात राहुलबाईंनी लक्ष घातलं तुम्ही सगळ्यांनी लक्ष घातलं अशा प्रकरणात बऱ्याच प्रकारण आपण बघतो राहुल भाई इन्व्हॉल्व्ह असता आणि तुमच्याही प्रकरणाला कुठेतरी तोडगा काढण्यासाठी राहुलबाईचं सहकार्य लाभलं लाभलं काय सांगाल त्याच्यानंतर कुठेतरी सर्जामध्ये जोश वाटतोय का वाटत म्हणजे आता हा मागच ते हेच गेलं ना हा परिणाम आपल्या बैलावर पण होतो होतो ना असं कसं कारण की एक मानसिकरित्या आपली मेंटॅलिटी जर बघितलं तर ती काम करत नाही मालकाची जर मेंटेनिटी चांगली नसते बरोबर आज तो अरुण नियोजन करतो किंवा जगदीश नियोजन करतो त्यांची मेंटेनिटी तर चांगली नसेल तर त्याची पाळाची काय असेल बरोबर ना ना सर्जा आणि बरेच टाइम पळाले मुंबईला पळाली आता इकडे तीन फेऱ्यात पळाली होती आता दोस्ती अजून कुठेतरी वाढली तुमची अजून राहुल भाईची आणि तुमची आणि कारण त्यांचं सहकार्य लाभलं त्याच्यामुळं तर आता लवकरच आता पहिलेपासून आदत मध्ये आम्हाला जेव्हा राहुल भाईंनी मथुर दिला आमची दोस्ती आहे त्याच्यामध्ये आमचं असं काही हे नव्हतं आता त्या गोष्टीचा कुठेतरी गोडवा म्हणून मथुराणे सरचा पुन्हा एकदा पळवा का नाही पळणार पळणार म्हणजे प्रेक्षकांना ते एक वेगळी भेट म्हणता येईल शंभर टक्के शंभर टक्के आणि आज आपण बघतोय मैदानात तुमच्यासोबत मित्रमंडळी आलेली मित्रमंडळी नातेवाईक हा माझा भाऊ आहे सगळे आहेत सगळा परिवार आहे द्या द्या ना माईक ना वडील पण आज मैदानात आले आहेत आमच्या अंतदाचे बापू आलेले आहेत मैदानामध्ये सगळे आमचे घरातले आज मैदानात आले हे प्रकरण मिटल्याच्या नंतर पहिलं त्याच्यामुळे सगळेच लोक दादा नमस्कार नमस्कार काय सांगाल पहिल्यांदा आले मैदानात नाही मैदाना असतो आम्ही काय सांगाल सरजाच ज्या वेळेस कारण की दुसऱ्या नंदींची ज्या वेळेस आपण मैदान बघतो त्याच्यात आणि तुमच्या सरजाविषयी कारण सरजा सरजाविषयी बाकीचे लोक बोलता ज्यावेळेस तुम्ही बघता सरजाला कसं फील करता सरजा फील करतो म्हणजे आम्हाला एक देवाने दिलेली देणगी आहे ती काय सांगाल सरजा वेगळं पण सरजाबद्दल बोलायला आम्हाला शब्दच नाहीये नानाचा आणि तुमचा नाता काय भाऊ नाना म्हणजे मोठे भाऊ मोठे भाऊ भाऊ बरं तुम्ही काय करता व्यवसाय बरं बरं दादांकडे तुम्ही काय करता बरं काय सांगाल सरच्याविषयी दोन शब्द बरं चालतं धन्यवाद अरुण शेठ काय सांगाल आज सगळ्यांच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता आहे कुठेतरी ते थोडस वाईट होते आणि ते चांगले दिवस आहे काय सांगाल बरं या अशा संकटाच्या वेळेस आपल्याला बरेचसे लोक म्हणजे काही लोक इग्नोर करता काही सपोर्ट करता इग्नोर नाही कोणी केलं आपल्याला पण जो अखिल भरती पलीकडे संघटना असेल हम्म संघटने असते विलास दादा असतील मुंबईचे राहुल भाई असतील संदीप भाई असतील आणि ज्या म्हणजे सर्जावर वेल वाईट येते त्या टायमाला आमचे खरोखर म्हणजे जवळसारखे जसं सर्जे भेटला तसं मार्गदर्शन देणारे आपले जयंत भाई असतील आमचे राहुल भाई असतील कापूर शेठचे प्रदीप नाना असतील ना। आनंद ना। आपण सेक्रेटरीचे हे भरपूर सहकार्य करून योग्य तो निर्णय पूर्ण पेपरांची शहाऐंशी करून विजूचं जे काय म्हणजे थोडंसं विषय होता विजूला प्रेमपोटी आम्ही प्रेमपोटी सांगून ते मॅटर घरचे घरी मिसळून केलं आता याच्यात दादा हे सिद्ध झालं की संघटना भेदभाव करत नाही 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 आणि आज महाराष्ट्राने बघितलं तुमच्या विषयाला जर तोडगा निघाला असेल तर त्याच्यावरती असं म्हणावं लागेल कारण की मुंबईचं बैल आहे आणि प्रकरण इकडचं संघटना मुंबई असेल किंवा अखिल भारतीय संघटना महाराष्ट्र राज्य असेल या दोन्ही संकटने पेपरांची पूर्णपणे शहाणशी केली शहाणशी करत असताना पण जे पेपरमध्ये स्टॅम्प पेपर, पेपर केलेला होता आज आपले सचिव विल तर देश व्हायचं आहे त्यांची सही होती आप्पा काटकर बर त्यांची स्वतःची सही होती त्यामुळे आपले पेपर पूर्णपणे क्लिअर होते आणि अकड भारते बहिगण सवाल या बसतील पूर्णपणे पेपरांची शहानही केली आणि सिद्ध म्हणजे गेले पे� काय घोठवल्यांचं बैल आहे त्याच्याबद्दल काय मला एवढा काय विचारणार बरं मित्रांनो नक्कीच प्रकरण मिटलं म्हणून आपण मुलाखत घेतली चांगली मुलाखत झाली आणि आनंदाची बातमी ही असेल की मथुराणी सरजा पळणार लोकल नक्कीच धन्यवाद शेठ आणि सर्व कुटुंब नानांना पण आणि कुटुंब सदस्यांना पण